सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जालना शहरामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जालना शहरातील दिग्गज नेते उपस्थित होते. ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये हुतात्मा झालेल्या हुतात्म्यांना पोलिसांकडून हवेत फायरिंग करून मानवंदना देण्यात आली. पंकजाताई मुंडे यांनी ध्वजारोहण करून जालना शहरातून बीडकडे प्रस्थान केले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एसटीतून आरक्षण मिळावं याकरता उपोषण करत असलेल्या उपोषणकर्त्यांना त्यांनी न बघता मार्गक्रमण केलं. यामुळे संतप्त बंजारा समाजातील आंदोलकांनी रास्ता रोको केला. अचानकपणे बंजारा समाजाच्या बांधवांनी रास्ता रोको केल्यानं एकच खळबळ उडाली. वेळीच डीवायएसपी अनंत कुलकर्णी, एसडीएम परिस्थिती हाताळण्याकरता आंदोलनस्थळी दाखल झाले, तर आमदार बबनराव लोणीकर हे देखील उपोषणस्थळी आले. उपोषणकर्त्यांचा उपोषणाचा सातवा दिवस असल्यानं उपोषणकर्त्यांची प्रकृती बरीच खालावली होती. त्यामुळे आमदार बबनराव लोणीकर यांनी उपोषण सोडा, आम्ही सरकार दरबारी तुमचे म्हणणे मांडतो अशी विनंती केली. पण उपोषणकर्ते आणि आंदोलनकर्ते यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जालना शहराच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी आमच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले. ते आमच्या समोरून गेल्या, पण इथं एक मिनिट देखील थांबल्या नाही. पालकमंत्री या नात्यानं त्यांनी आमच्यासोबत चर्चा करायला हवी होती. जोपर्यंत पालकमंत्री पंकजाताई मुंडे इथं येत नाही तोपर्यंत आम्ही कुणाचंही काही ऐकणार नाही. शेवटी आमदार बबनराव लोणीकर यांनी पंकजाताई मुंडे यांना फोन केला आणि उपोषणकर्त्यांशी बोलणं करून दिलं. तेव्हा पंकजाताई मुंडे म्हणाल्या, मला या उपोषणाबद्दल कल्पना नव्हती, नाहीतर मी थांबले असते. तसेच आरक्षण देणं हे माझ्या हातात नाही, पण तुमची मागणी मी सरकारपर्यंत निश्चित पोहोचवेन. यावेळी बबनराव लोणीकर यांनी जगदीश गौड यांच्यासोबत उपोषण आणि आंदोलकांबाबत चर्चा करून माहिती दिली.
पाठवलं असतं तर
कलेक्टर मॅडम नाही, मला काय माझं बोलणं नाही झालं त्यांचं काही या विषयावर.
सात दिवस
मला कोणीतरी दुसऱ्या कार्यकर्त्यांनी पोरांनी सांगितलं सुहास.
सात दिवस झाले मॅडम.
ताई, तुम्हाला कलेक्टर मॅडम जर सांगितलं नाही तर प्रशासन काय करतं तुमचं?
हे यांना बाहेर सर.
तुमचा प्रशासन काय करतोय? सात दिवसाचा जर तुम्हाला निरोप नाही, नाही नाही सात दिवसात जर तुम्हाला निरोप नाही, प्रशासन कलेक्टर मॅडम काय करतात?
तुम्ही बाजूला व्हा ना एक मिनिट.
हा, किती बळी जाऊ देणार तुम्ही? हा, नाही
पण आता तुमची काळजी आहे मला.
नाही, काळजी जर असती, नाही नाही काळजी जर असती तर तुम्ही इथून गेलेच नसते ताई.
तुम्ही इकडून घ्या ना मोबाईल, इकडून घ्या ना.
हां, नाही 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 तुम्ही गेलेच नसत्या, तुम्ही गेलेच नसत्या.
ठीक आहे, ठीक आहे ताई, चालतं.
तुम्ही आता पंकजाताईंना बोलले तर त्यांनी काय रिस्पॉन्स दिला सर?
अरे थांबा, आम्हाला तर घेऊ.
पंकजाताईंनी आता तुम्ही कॉल केला होता, काय रिस्पॉन्स दिला?
ठीक आहे, आपण नंतर घेऊ.
आज आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्याशी मी आत्ता उपोषणकर्त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून त्यांनी उपोषण सोडण्याच्या संदर्भातली विनंती केलेली आहे. उपोषणकर्त्यांना मी सुद्धा स्वतःहून भेटून विनंती केलेली आहे. प्रशासनाच्या वतीनं आमचे आर डी सी आहेत, एस डी एम आहेत, तहसीलदार आहेत, उपोषण सोडवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. प्रशासनाने विनंती केलेली आहे. मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून, सरकारशी बोलून बंजारा समाजाच्या ज्या काही न्याय मागण्या आहेत, हा समाज खरोखर गरीब आहे, वाड्या वस्त्या तांडे डोंगरावर राहणारा समाज आहे आणि मूलभूत गरजा आहेत किंवा प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संदर्भात मी आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलून यातून काही मार्ग काढण्याचा प्रयत्न आहे.